नमस्कार, हे आहे आपली मुंबई, जिथं स्वप्न साकार होतात, पण आता वाटतंय स्वप्न विकली जातात. एकेकाळी इथं भाड्याच्या खोलीत चार कुटुंब राहायचे. आज तिथंच 40 मजल्याचे टॉवर उभा आहे. कधी कधी असं वाटतं की मुंबई आपली राहिली आहे का, की फक्त बिल्डरांच्या ब्रशनं रंगवलेली सोन्याची मुंबई बनली आहे? ज्या मुंबईत सामान्य माणूस कामाला जातो, त्याच मुंबईत आज तो राहूही शकत नाही. कारण घर घेणं म्हणजे आता लॉटरी लागल्यासारखं झालं आहे. दोन रूम किचन सोडा, 2 इंचाची जागा मिळणंही कठीण झाले. नुकतीच मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली. आता पुन्हा सुरुवात होईल पोस्टर, जाहिराती आणि विकासाच्या गप्पा. सगळेच म्हणतील, आम्ही मुंबई बदलणार. खरी गोष्ट अशी आहे मित्रांनो, प्रत्येक वेळी बदलते ती सत्तेची खुर्ची. मुंबई तिथंच असते, गॅस, भाडं, ट्रॅफिक आणि बिल्डरांच्या नकाशात अडकलेली. नेते येतात, फोटो काढतात, पुनर्विकासाचं स्वप्न दाखवतात आणि शेवटी काय होतं? झोपडपट्टी जाते, लोक बाहेर फेकली जातात आणि त्या जागेवर उभं राहतं टॉवर. ते टॉवर कोणाचं असतं? जनतेचं नाही, ते असतं बिल्डरचं. ज्यांच्या घामानं मुंबई शहर आज एवढं मोठं उभं राहिले, त्यांनाच आज या मुंबई शहरामध्ये राहायला जागा मिळत नाही. निवडणुका येतील, निवडणुका जातील, बॅनर बदलतील, चेहरे बदलतील, पण जर आज आपण लढलो नाही तर उद्या आपली मुंबई फक्त नकाशात दिसेल.